M M news Vita.
आज विटा नगरपालिका विटा येथे पिण्याचे पाणी सोडण्याचे पंप दाखल झाले. आज खऱ्या अर्थाने विटा शहराची पाण्याची कमतरता पूर्ण होईल असे साक्षात दिसून आले. एक महिनाभरात पंप बसवण्याचे काम पूर्ण होईल. तसेच विटा शहराचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटेल असे म्हणायला वावगे ठरणार नाही.
नागरिकांना मला ही आनंदाची गोष्ट सांगताना अत्यंत अभिमान वाटतोय की ज्या पाणीपुरवठा योजनेच्या माध्यमातून विटा शहरामध्ये दररोज पाणी पुरवठा अत्यंत चांगल्या क्षमतेनं होईल, ही जी आपल्या सर्वांच्या मनामधली एक क्षण होता किंवा आपल्या सर्वांना ते वाटत होतं, तो क्षण आता आता अंतिम टप्प्यावरती येऊन ठेपलेला आहे. माझ्या पाठीमागं उभा असलेला ज्या ट्रक आहे त्याच्या ट्रकमध्ये आता नवीन पाणी योजनेचे पंप्स आज विटा शहरामध्ये दाखल झालेले आहेत. आज ते सगळे पंप्स आज घोगाव आणि आळसंदला आज तिथं जात आहेत. नजीकच्या महिन्याभरामध्ये आपल्याला विटे शहरामध्ये पंप्सच्या बरोबर लागणाऱ्या मोटर्स आणि काही ज्या टेक्निकल आणि मेकॅनिकल ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ह्या महिनाभरामध्ये आपल्याला योजना कार्यान्वित व्हायच्या दृष्टिकोनातून ते परिपूर्ततेकडे त्याची वाटचाल होणार आहे. मी प्रथमतः विटे शहरातील सर्व नागरिक बंधू भगिनींचं या निमित्तानं धन्यवाद मानतो की गेली आठ दहा वर्ष शहराची वाढणारी विकासाची गती आणि शहरीकरण याच्यामुळं जे पाण्याचं थोडंसं आपल्याला अडचण होत होती, एक दिवस आड आपल्याला पाणी मिळत होतं, पाणी मुबलक आपण देत होतो, पण रोजच्या रोज देण्यामध्ये थोडीशी अडचण निर्माण होत होती. ती अडचण ह्या योजनेच्या निमित्तानं आता पूर्ण होत आहे आणि मला खात्री आहे की एक एप्रिलपर्यंत पूर्ण क्षमतेनं विटा शहरामध्ये दररोजचा पाणी पुरवठा जो आपल्या सर्वांना अपेक्षित होता तो चालू होईल आणि जे फार वर्षाचा जो प्रश्न आप या निमित्तानं सुटला जाईल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व विटेकर जनतेचं या निमित्तानं धन्यवाद मानतो की आजपर्यंत तुम्ही नगरपालिकेला ते सहकार्य केलं ते अगदी आमच्या सर्वांच्या दृष्टिकोन फार मौलिक आहे. मी पुन्हा एकदा धन्यवाद मानतो आणि लवकर लवकर ही योजना कार्यान्वित अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आजचा हा विटे शहरातील हा ऐतिहासिक सुवर्ण दिवस म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गेले विटे शहराची सत्त्याण्णवची जी पाणी पुरवठ्याची स्कीम होती आणि त्या विटे शहराच्या लोकसंख्येनुसार जी मोटर यंत्रणा किंवा पाईपलाईनची यंत्रणा जी होती ती अपुरी होती. परंतु आता आज आपल्याला विटे शहराला सहा मोटर्स तीनशे हाऊस पॉवरच्या विटे शहराला मिळालेल्या आहेत आणि ह्या घोगावमध्ये दोन, आळसूनमध्ये दोन आणि दोन्ही दोन स्पेअरला अशा सिस्टीम आपल्या विटे शहराला आज मिळालेल्या आहेत. विटे शहराने आपल्याला केलेल्या सहकार्याबद्दल अनेक लोकांच्या शंका कुशंका की दोन दिवसातनं पाणी, तीन दिवसातनं पाणी येतं, त्याचे कारणं अनेक होते की ज्या क्षमतेनं पाणी विटे शहराला यायला पाहिजे होतं ते येत नव्हतं. त्याचं कारण होतं की सत्त्याण्णवच्या स्कीमच्या हेनं आणि आज दोन हजार बावीसचं साल आहे, म्हणजे गेले वीस पंचवीस वर्षाची विटेची वाढलेली लोकसंख्या गृहीत धरून या विटे शहरासाठी लागणारे पंप आणि आत्ताची आपली पूर्ण झालेली पाईपलाईन आणि इतर टाक्या, या टाक्या पूर्ण क्षमतेनं भरण्यासाठी आज आपण नगरपालिकेच्या वतीने तीनशे हाऊस पॉवरच्या फुल स्पीडनं विटे शहराला पाणी पुरवठा करण्याची क्षमता आपली वाढलेली आहे. त्यामुळं विटेकर नागरिकांची पाण्याची जी चणचण आणि जी अडचण आहे ती दूर होणार आहे. आज मला आनंद असा वाटतोय की विटे शहराची अपेक्षा जी आहे ती पूर्ण होणार आहे आणि या विटे शहराने जी नगरपालिकेवर केलेलं जे उपकार आहेत त्या उपकाराची फेड म्हणून आपल्याला ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हीही लोकांच्यात ऋणी आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या केलेल्या प्रेमानं, सर्वांच्या आशीर्वादानं विटे शहराची पाणी पुरवठ्याची स्कीम पूर्ण क्षमतेनं आपल्या विटे शहराला लाभत आहे, याबद्दल मी ग्वाही देतो आणि विटेकर नागरिकांचं केलेल्या सहकार्याबद्दल अभिनंदन आणि आभारी मानतो. धन्यवाद.